नमस्कार. श्री शिव महापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक चोवीस, गौतमांचा प्रभाव. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषी श्रेष्ठ हो, आता मी तुम्हाला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे महात्म्य सांगणार आहे. या संदर्भात मी व्यास महर्षींच्या मुखातून जे काही ऐकले आहे तेच तुम्हाला निवेदन करणार आहे. पूर्वी गौतम नावाचे श्रेष्ठ ऋषी होऊन गेले. त्यांची पत्नी अहल्या मोठी धार्मिक होती. त्या ऋषींनी दक्षिणेकडील ब्रह्मगिरीवर निवास करून दहा हजार वर्षे तपश्चर्या केली होती. एकदा त्या प्रांतात शंभर वर्षे पाऊसच पडला नाही. अतिभीषण दुष्काळामुळे लोक अक्षरशः त्रासून गेले. कोठेही पाण्याचा टिपूस दृष्टीस पडत नव्हता. मग हिरवे पान कोठून दिसणार? शेवटी तेथे राहणारे मुनी, मनुष्य, पक्षू पक्षी तेथून निघून गेले. त्या भयंकर परिस्थितीत ऋषी व ब्राह्मण प्राणायामात म्हणजे समाधी योगात तत्पर होऊन कशीबशी कालक्रमणा करू लागले. तेव्हा गौतमांनी सहा महिने विशेष तपानुष्ठान करून वरुणाला प्रसन्न करून घेतले. वरुणाने त्यांना दर्शन दिले व वर मागण्यास सांगितले. गौतमांनी त्याला पाऊस पाडण्याची विनंती केली. तेव्हा तो म्हणाला, ब्रह्मन, महादेवांची आज्ञा उल्लंघून मी पाऊस पाडू शकत नाही. तुम्ही चतुर आहात, माझी मर्यादा जाणता, म्हणून दुसरे काहीतरी मागा, तेव्हा मी अवश्य देईन. गौतम म्हणाले, वरुणदेव, मला ज्या गोष्टीची नितांत आवश्यकता आहे तीच मी तुझ्याकडे मागतो आहे. येथे भयंकर दुष्काळ पडला आहे. चराचर विश्व व्याकुळ झाले आहे. येथील जीवमात्रांचे कष्ट आणि दुःख दूर व्हावे म्हणून मी तुम्हाला पाऊस पाडण्यास सांगत आहे. जलदान हे जीवनदान आहे, अक्षय आणि दिव्य फल देणारे आहे. तुम्ही जलराशीचे स्वामी आहात म्हणून मला पाणीच द्या. वरुण म्हणाला, ठीक आहे, तुम्ही एक खड्डा तयार करा. गौतमांनी तात्काळ एक हातभर खोल खड्डा खणला. जलाधीप वरुणाने तो पाण्याने भरून टाकला व म्हणाला, मुनिवर्य, या खड्ड्यात अक्षय पाणी राहील. हे पाणी तुमच्यासाठी तीर्थरूप होईल. हे तीर्थ तुमच्या नावाने विख्यात होईल. येथे केलेले दान, हवन, तप, देवपूजन आणि पितरांचे श्राद्ध अक्षय फलदायी होईल. वरुणाने निजकृपेने पाण्याची व्यवस्था केली म्हणून गौतमांना फार आनंद झाला. त्यांनी त्यांची स्तुती केली. त्या स्तुतीने प्रसन्न होऊन वरुण आपल्या स्थानी निघून गेला. श्रोते हो, अशा प्रकारे श्रेष्ठ आणि उत्तम पुरुषांचा आश्रय घेतल्याने मनुष्याला गौरव प्राप्त होतो. पण असे महात्मे ओळखता आले पाहिजेत, त्यांच्या सत्संगतीचा लाभ घेता आला पाहिजे.
मोठ्यांच्या संगतीने मोठेपणा आणि हलक्यांच्या संगतीने हलकेपणाच प्राप्त होतो. उत्तम पुरुषांना दुसऱ्यांचे दुःख सहन होत नाही. ते स्वतः कष्ट सोसतात आणि दुसऱ्यांच्या दुःखांचे निवारण करण्याच्या कसोशीने प्रयत्न करतात. वृक्ष, चंदन, ऊस हे जसे दुसऱ्यांना उपयोगी पडण्यासाठीच उत्पन्न झाले आहेत, तसे महात्मा पुरुषही दुसऱ्यांना उपयोगी पडणे हेच आपले जीवन कर्तव्य मानतात आणि परोपकार करत राहतात. दयाळू, निराभिमानी, उपकारी आणि जितेंद्रिय पुरुष हे पुण्यस्तंभ आहेत. या चार खांबांच्या आधारावरच पृथ्वी टिकून आहे, स्थिर आहे. असो, जीवनाला आवश्यक असलेले पाणी उपलब्ध झाल्यानंतर गौतम ऋषी आपल्या नित्यनैमित्तिक कर्मे विधिपूर्वक करू लागले. त्यांनी परिश्रमपूर्वक जव पेरले, इतर धान्यांची बियाणे पेरली, फळझाडे व फुलझाडे लावली, सर्वत्र जलसिंचन केले. त्यामुळे तेथील वनपरिसर हिरवागार व टवटवीत दिसू लागला. हे वर्तमान कळताच तेथून स्थलांतर केलेले शुभकर्मपरायण ऋषी आपल्या बायका, मुलां व शिष्यांसह तेथे परत आले. पशुपक्षीही सुखाने विहार करू लागले. अक्षय जलस्रोत उपलब्ध झाल्याने त्या भूभागाचा कायापालट झाला. अशा प्रकारे गौतमांच्या प्रभावाने ते वन आनंदाने भरून गेले. अध्याय चोवीसावा समाप्त.